या सेवेसाठी उपस्थित आहेत. त्यामध्ये आदरणीय परमपूज्य वारकरी संप्रदायातील एक अत्यंत गोड कीर्तनकार. संप्रदायात गायक खूप आहेत, संप्रदायात वादकही खूप आहेत आणि संप्रदायामध्ये कीर्तनकारही खूप आहेत, पण संप्रदायाचा ढंग धरून चालणारी माणसं फार थोडी आणि बोटावर मोजणे इतके आहेत. त्यातले एक व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय परमपूज्य संस्कार महर्षी विठ्ठल बाबा कोरडे, ते सुद्धा उपस्थित आहेत. किंबहुना एकाच वाक्यात सांगायचं ठरलं तर आमच्यासारखे मानाचे हार घालून कीर्तन करणारे पुष्कळ कीर्तनकार आहेत, पण अपमानाचे जोडे पायात घालून ज्यांनी जगाचा संसार सुखाचा केला ते म्हणजे विठ्ठल महाराज कोरडे बाबा. विठ्ठला. जगामध्ये पैसे देणारे माणसं भेटत असतात, जगामध्ये कपडे देणारे माणसं भेटत असतात, जगामध्ये वारंवार जेवू घालणारी माणसं सुद्धा भेटत असतात, पण संस्कार देणारी माणसं या जगात भेटत नसतात. आणि जग अधपतनाच्या दृष्टीने पैसा, घर, गाड्या अनेक प्रकारची व्यवहारातली उपलब्धी असताना सुद्धा आज जग पतनाच्या दिशेनं चाललेलं आहे. याचं एकच कारण संस्काराचा अभाव. विठ्ठला विठ्ठला. हो, पण आमच्या आदरणीय परमपूज्य विठ्ठल महाराज कोरडे बाबांनी अनेक प्रकारची शिबिरं घेऊन समाजामध्ये घरोघरी जाऊन जनमानसांमध्ये जाऊन त्यांनी समाजाला ज्ञानी बनवण्याचं काम केलेलं आहे. आणि खरं सांगू, हे कीर्तन करून पाकिट घेऊन मोकळं होणं लय सोपं असतं, लोकांना शिकवणं फार अवघड असतं. मागच्या वर्षी मला आठवतंय, मी ज्ञानदीप दादांच्या घरी जेवायला गेलो होतो, तर त्या बारक्या मुलाने पंधरावा अध्याय आळंदीतल्या मुलांपेक्षा शुद्ध म्हणून दाखवला होता. विठ्ठला. आता सांगतो तुम्हाला पंधराव्या अध्यायाचं वैशिष्ट्य. ऊर्ध्व मुलंबी म्हणतात आणि मधशाखंबी म्हणतात. याच्यासाठी व्याकरण झालेलं पाहिजे करण्यासाठी. पण ऊर्ध्व मूलम म्हटलं तर मधशाखम म्हणता येत नाही. ऊर्ध्व मूलम म्हटलं की म अलीकडे येतो आणि पुढे अधशाखम राहतं. विठ्ठला. आणि तेवढ्याच एका वाक्यात मी त्याची परीक्षा केली होती. असे संस्कार ज्यांनी आपल्यावरती केले असे आदरणीय परमपूज्य विठ्ठल बाबा कोरडे, खऱ्या अर्थानं त्यांनी माझ्यासारख्या विद्यार्थ्याच्या कीर्तनाला टाळ घेऊन उभं राहावं एवढी माझी योग्यता नाही, पण ती आमच्या त्याच्यात गैरही काही नाही का, ती आमच्या स्वानंद सुख निवासी सद्गुरु जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेची परंपराच आहे की विद्यार्थ्याचं जरी कीर्तन असलं तरी मोठ्यांनी टाळ घेऊन उभं राहिलं पाहिजे. विठ्ठला.
हो, आणि या सप्ताहासाठी सर्वच मंडळी उपस्थित आहेत. त्यामध्ये आदरणीय परमपूज्य वारकरी संप्रदायातील एक अत्यंत गोड गायनाचार्य आदरणीय परमपूज्य सचिन महाराज धमाले बाबा असतील, आदरणीय परमपूज्य पाडगावकर महाराज बरोबर ना असतील, आदरणीय परमपूज्य आज ज्यांची गोड अशी प्रवचनाची सेवा झाली असे आदरणीय परमपूज्य संप्रदायातले गोड कीर्तनकार आदरणीय चंद्रकांत महाराज यादव बाबा सुद्धा उपस्थित आहेत. आदरणीय परमपूज्य आमचे भामदास महाराज पाटील असतील, आदरणीय परमपूज्य वारकरी संप्रदायातील एक अत्यंत गोड कीर्तनकार, नवीन तरुण पिढीचे आदर्श आदरणीय परमपूज्य हा सगळा भेकराईमध्ये ज्ञानाचा दीप ज्यांनी तेवत ठेवण्याचं काम चालू ठेवलेलं आहे असे आदरणीय परमपूज्य आमचे ज्ञानदीप महाराज गायकवाड असतील. आदरणीय परमपूज्य वारकरी संप्रदायातील एक अत्यंत गोड मृदंगाचार्य, आणि आता मला नाव वाचून थोडासा घाम सुटला, असे आदरणीय परमपूज्य ज्यांची दुसऱ्या दिवशी का किती चौथ्या दिवशी प्रवचनाची सेवा झाली. दुसऱ्याच्या पोटा पाय देणं चांगलं नसतं महाराज, विठाला. असे आदरणीय आमचे सन्मित्र मुन्ना महाराज ताठोड असतील, आदरणीय परमपूज्य संप्रदायातील एक गोड प्रवचनकार कीर्तनकार आदरणीय सतीश महाराज असतील, आदरणीय परमपूज्य वारकरी संप्रदायातील एक अत्यंत गोड पखावज वादक आमचे सन्मित्र, साथ कशी करावी याचं ज्यांना तंतोतंत ज्ञान आहे.